आदरणीय मुख्याध्यापक, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा साष्टांग नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना बालदिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते आणि माझ्या भाषणास सुरुवात करते. ना सुकला कधीच गुलाब त्यांच्या रसिकतेचा, ना सुकला कधीच गुलाब त्यांच्या रसिकतेचा, फुलांसारखे जपत मुलांना घेतला ध्यास त्यांनी विकासाचा, फुलांसारखे जपत मुलांना घेतला ध्यास त्यांनी विकासाचा, झोकून दिला देह देशासाठी, झोकून दिला देह देशासाठी, विचार फक्त मनात स्वातंत्र्याचा, विचार फक्त मनात स्वातंत्र्याचा. मी कोणाविषयी बोलते हे तुम्हाला समजले असेलच. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी. आज त्यांची जयंती. पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 रोजी अलाहाबाद येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव मोतीलाल नेहरू तर आईचे नाव स्वरूप राणी असे होते. पंडित नेहरू म्हटले की आपल्याला सर्वप्रथम आठवतात ती गुलाबाची फुलं आणि फुलाप्रमाणे गोंडस निरागस मुलं ही त्यांना खूप आवडत असे. लहान मुलांच्या असणाऱ्या प्रेमाविषयी त्यांचा जन्मदिवस आपण बालदिन म्हणून साजरा करतो. लहान मुले ही त्यांना चाचा नेहरू या नावाने हाक मारत. 14 नोव्हेंबर रोजी जन्मलेल्या पंडित नेहरूंनी आपले संपूर्ण आयुष्य हे देशाला स्वातंत्र्य करण्यासाठी आणि स्वातंत्र्य झालेल्या देशाला प्रबळ बनवण्यासाठी खर्च केले. 1942च्या चले जाव या आंदोलनात त्यांनी इंग्रजांना पळता भुई थोडी केली. त्यामुळे इंग्रजांनी या आंदोलनातील अनेक नेत्यांना तुरुंगात टाकले. पंडित नेहरू हे तुरुंगात अडकले, त्यामुळे देशहिताची कामे करणे अवघड झाले. तरीही ते डगमगले नाहीत. आमचे काही हो, पण तुम्ही देशाच्या स्वातंत्र्याचा लढा असा सुरू ठेवा, असा संदेश त्यांनी आपल्या सहकार्यांना दिला. तुरुंगात असताना देखील त्यांनी भारताच्या इतिहासातील एक मोठा शोधग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाचे नाव होते डिस्कवरी ऑफ इंडिया. त्यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हणून देखील ओळखले जाते. लहान मुलांवर त्यांचे जीवापाड प्रेम होते. लहान मुले ही त्यांना खूप आवडत होती. मुले हे देशाचा आधारस्तंभ आहेत अशी जाणीव त्यांच्या ठाई होती. असे आज आपल्या देशात अनेक मुलांच्या विकासासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, शिक्षणासाठी अनेक योजना राबवल्या जात आहेत. असे असले तरी अनेक मुलांना त्यांचा हक्क मिळत नाही. जोपर्यंत आपल्या देशातील प्रत्येक मुलाला त्यांचा मूलभूत हक्क मिळत नाही तोपर्यंत बालदिनाचा खरा उद्देश सार्थक होऊ शकत नाही. अशा सर्व गोष्टींचा विचार करणारे, अत्यंत निष्ठावंत, प्रसन्न आणि मानवी गुण जोपासणारे नेता म्हणून ओळखले जाणारे पंडित नेहरूंचे 27 मे 1964 रोजी निधन झाले. शेवटी शेवटी एवढेच म्हणावेसे वाटते की थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा.
थोर महात्मे होऊन गेले, चरित्र त्यांचे पहा जरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा, आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे बोध खरा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.